शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी राठोड कृष्णा शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण जो काही हा प्लॉट पाहताय हा काकडीचा प्लॉट आहे व ह्याच उष्ट्या बेडवर, आपल्या टोमॅटोच्या उष्ट्या बेडवर काकडीचं पीक केलेलं आहे. मित्रांनो, 2 एकर टोमॅटोचं क्षेत्र होतं. 2 एकरमध्ये नेट प्रॉफिट जो आहे शेतकऱ्याचा, खर्च वगैरे वजा जाता सगळे पैसे 12 लाख रुपये झालेले आहेत, खर्च वजा जाता. व 2 एकरमध्ये 11,000 काडी होती. तर ह्या दोन सरीमधलं जे काही अंतर आहे हे 7 फुटाचं अंतर होतं आणि दोन झाडामधलं जे काही अंतर आहे ते 1.25 फुटाचं अंतर होतं टोमॅटोचं, जेणेकरून या 7 फुटाच्या सरीमध्ये टोमॅटोला मशागत वगैरे करता येईल. मध्ये कोळपणी असेल, कोळपणी यंत्रणा एक बैलाच्या साह्याने स्टार्टिंगला याच्यामध्ये कोळपं वगैरे फिरवलेलं होतं. एकदम चांगल्या पद्धतीनं मशागत झालेली होती. ही जी काही टोमॅटोची व्हरायटी पाहताय तुम्ही, ही 6242 व्हरायटी होती. 6242 व्हरायटीचे चांगले पैसे झाले व प्लॉट संपून आज तारीख मित्रांनो 29 सप्टेंबर 2025. तर हा प्लॉट संपून एक साधारणतः एक 30 दिवस झालेले आहेत टोमॅटोचा प्लॉट संपून. टोमॅटोचा प्लॉट संपल्यानंतर याला शेतकरी बांधवांनी तणनाशक मारलं. तणनाशक मारून या काडीचा जो ह्या पाला वगैरे जो बऱ्यापैकी सुकून गेलं व ह्याच्यावरचं जे काही फळ आहे बऱ्यापैकी निघून गेलेलं आहे. शेतकऱ्यांनी वाया ठेवलं नाही, कारण त्या झाडाला ट्रीटमेंट त्या पद्धतीची झालेली होती. एकसुद्धा फळ वेस्ट गेलं नाही, कुठं डंकमाशीचा प्रॉब्लेम नव्हता, तिरंगा नव्हता, प्लॅस्टिक व्हायरस काही नव्हता. फळं सगळी फळं मार्केटला गेली. 800, 900, 1000, 1200 अशा रेंजमध्येच हे माल गेलेलं आहे नाशिक मार्केटला. तर मित्रांनो, कसं आहे, शेतकरी बांधवांना काही पिकामध्ये पैसे होतात, काहीमध्ये पैसे होत नाही. शेतकऱ्यांचा खर्च कुठंतरी वाचला पाहिजे. तर मित्रांनो, आपण त्या अनुषंगाने या टोमॅटोच्या सेकंड बेडवर टोमॅटोचं हे पीक होतं, त्याच उष्ट्या बेडवर आपण बऱ्याच शेतकऱ्यांना सांगतोय. आपल्याकडं काही असे शेतकरी आहेत जे की एका बेडवर 4-4 पीक काढतात. तर मित्रांनो, आपण हे जालिंदर भाऊ गांडोळे यांचा प्लॉट आहे. तर त्यांना आपण असं गायडन्स केलं होतं की तुम्ही ह्या सेकंड बेडवर काकडीचं पीक घ्या. तर मित्रांनो, हे ॲसियन ॲग्रो म्हणून एक कंपनी आहे सीड्समध्ये, त्यांनी ते ॲसियन ॲग्रोची काकडी केलेली आहे. सुमित्रा म्हणून व्हरायटी आहे. तर ही व्हरायटी त्यांनी जो काही दोन झाडामधला स्पेस आहे, एक 1.75 फुटाचा स्पेस आहे आणि हा जो काही मधला स्पेस आहे हा जवळपास एक 6 फुटाच्या आसपास अंतर भरायला पाहिजे. तर ह्या सेकंड बेडवर केल्यावर आज काकडीची जी काही तुम्ही ग्रोथ पाहू शकता, ही काकडी बघा मित्रांनो, एक 15 दिवसाची झालेली आहे. काकडीची ग्रोथ बघा तुम्ही कशा पद्धतीने. कैलास भाऊ तिकडं पण दाखवा. ओके, फिरवा इकडं. हे बघा मित्रांनो, काकडीची जी काही ग्रोथ आहे 15 दिवस कंप्लीट झालेले आहेत काकडीला. काकडीला एक पहिली फवारणी झालेली आहे, साप पावडर 2 ग्रॅमने, हमला जे घारडा केमिकलचा हमला 505 आहे 0.75 mlने, त्यामध्ये टाटा कंपनीचं टाटा माणिक घेतलं होतं आपण 0.75 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी, जेणे पांढरी माशीचा प्रादुर्भाव होता व त्यामध्ये pH balancer ॲक्वाप्युरेक्स हे वापरलं होतं. ह्याच्यामुळे मित्रांनो झाडाला काळोखी असेल, पांढरी माशीचं प्रमाण असेल, ते एकदम बऱ्यापैकी कव्हर झालेलं आहे. पावसा पाण्याचे दिवस होते, तर आपण साप पावडर बुरशीनाशक घेतलेलं आहे. आता जो काही आपला येणारा जो काही स्प्रे आहे सेकंड, आपण बेनिवा घेणार आहे. FMC कंपनीचा जो काही बेनिवा आहे त्याचा आपल्याला स्प्रे काढायचा आहे मित्रांनो. आणि झाडाला ड्रेंचिंग दोन झालेले आहेत, जे की आपलं मार्केटमध्ये UPL कंपनीचा इलेक्ट्रॉन आहे, जे की त्याच्यामध्ये दोन प्रकारचे बुरशीनाशक आहे, ॲझॉक्सिस्ट्रोबिन आणि थायोफॅनेट मिथिल, आणि एक कीटकनाशक आहे त्याच्यामध्ये. तर झाडाला नागाळी वगैरे येऊ नये, वेलीला वगैरे खाली जमिनीत काही बुरशी येऊ नये म्हणून आपण ते बुरशीनाशक आणि कीटकनाशक हे कॉम्बिनेशन असलेलं आपण एक औषध ते घेतलं व त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपण मुळीवाढीसाठी ह्युमिक घेतलं होतं. ह्युमिक अधिक फुलविक ते घेतल्यामुळे झाडांना मुळी पण चांगली झाली. तर मित्रांनो, मला शेतकरी बांधवांना एकच सांगायचं आहे, तुम्ही जर टोमॅटोच्या बेडवर जर काकडी करत असाल किंवा कोणत्याही वेलवर्गीय पीक करत असाल तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची जी काही काळजी आहे ती तुम्हाला घ्यायची निमॅटोडची. निमॅटोड म्हणजे पिकामधला एक थोडक्यात कॅन्सरच म्हणलं तरी चालेल. निमॅटोड म्हणजे ज्या सूत्रकृमीच्या गाठी राहतात खाली निमॅटोडच्या, म्हणजे त्याच्यामुळं झाडाचं जे काही आपटेक आहे ते बऱ्यापैकी बंद होऊन जातं. तर ह्या टोमॅटोला 62-42ला आपण ज्यावेळेस ट्रीटमेंट देत होतो मित्रांनो, ट्रीटमेंट करता वेळेसच ह्याला स्टार्टिंगला निमॅटोडच्या कुठं गाठी आलेल्या होत्या, म्हणूनच आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये कोणताही रोग येण्याची वाट न पाहता रोग यायच्या अगोदरच आपण ह्याला ड्रेंचिंग करून टाकलेली. मित्रांनो, आजचं हे सेकंड बेड आहे, सेकंड बेडला थोडी ताकद लागली पाहिजे. केमिकलकडून थोडंसं बायोलॉजिकलकडं सुद्धा वळणं गरजेचं आहे. जमिनीचं जे काही सेंद्रिय कर्ब आहे, जमिनीमधले जे काही बेनिफिशियल मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहे ते टिकवणं खूप गरजेचं आहे. तर आपण ह्या काकडी पिकाला पहिली ड्रेंचिंग इलेक्ट्रॉन आणि ह्युमिकची घेतल्यानंतर 4 दिवसानंतर आपण दुसरी ड्रेंचिंग ह्याला घेतली. ट्रायकोडर्मा घेतला आपण बॅक्टेरियामध्ये व त्याच्यामध्ये वर्टिसिलियम क्लायमोडस्पोरियम आपण त्याची ड्रेंचिंग केलेली, जेणेकरून नेमॅटोड येणार नाही, खाली काही बुरशीचं वगैरे काही अवशेष असतील ते सुद्धा नष्ट झाले पाहिजे आणि मुळींची वाढ वगैरे एकदम चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. तर आता 15 दिवस झालेले आहेत, आपण बेनिवाचा एक स्प्रे आणि त्यामध्ये ॲक्वाप्युरेक्स घेणार आहे आणि तिसरी ड्रेंचिंग आपण 5 स्ट्रोक आणि 19-19ची घेणार आहेत, जेणेकरून वेलींची वाढ वगैरे झाली पाहिजे, फुटवा चांगला झाला पाहिजे आणि आपटेकसुद्धा चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला मी ह्या झाडाची मुळी वगैरे कशा पद्धतीनं डेव्हलपमेंट झालेली ते दाखवू. आपण डायरेक्ट इनडायरेक्ट आपण इथं मुळी उचकूया. कैलास भाऊ या पुढं. मित्रांनो, शेतकरी स्वतः व्हिडिओ काढतोय, आता इथं व्हिडिओ काढण्यासाठी कोणी नाही आहे. स्वतः आता 15 दिवस कंप्लीट झालेले आहेत. बघूया कशी ग्रोथ झालेली आहे मुळीची आपण. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा पांढरी मुळीची सुरुवात. हे बघा, पांढरी मुळी खाली बेडच्या खाली उतरलेली आहे, दिसते का? हे बघा, पांढऱ्या मुळींची वाढ इकडा इकडा ना कैलास भाऊ. तेव्हा झाडाची 15 दिवसाच्या हे बघा मुळी कुठपर्यंत आलेली. इकडं बा, थोडं असं मागून दाखवा बरं. हेवा मित्रांनो, हेवा 15 दिवसाच्या मानाने सेकंड बेडवर पांढरी मुळीची वाढ बघा कशा पद्धतीने आहे. हे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीनं पांढरी मुळी आहे, एकदम शुभ्र पांढरी शुभ्र आहे मित्रांनो. तर मला थोडं कैलास भाऊ मागं जा. तर काय आहे मित्रांनो, झाडाची पांढरी मुळी जर चालली, झाडाची पांढरी मुळी म्हणजेच झाडाचा एक आत्मा आहे. जमिनीतलं जे काही दिलेले खतं वगैरे असतील ते अपटेक करायचे असतील तर तुमच्या झाडाची पांढरी मुळी वाढणं खूप गरजेचं आहे. झाडाला पांढरी मुळी असेल तर तुमचं चांगल्या पद्धतीनं अपटेक आहे. झाडाची मुळी चालली तर झाड चाललं पाहिजे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण ह्या प्लॉटला इथपर्यंत ट्रीटमेंट केलेली आहे. काही शेतकऱ्यांना वाटत असेल आपल्याला सेकंड बेडवर काकडी करायची आहे, वेलवर्गीय पीक करायचं आहे, तर बिंदास्त करू शकता मित्रांनो, जमतं. प्रॉपर जर केलं तर सगळं शक्य आहे मित्रांनो, कमी खर्चात. आता ह्या प्लॉटला जर नवीन जर सेटअप जर उभं करायचं म्हटलं तर ह्याला मल्चिंग लागणार होतं, ड्रीप लागणार होतं, त्याचबरोबर ह्याला बेसल डोसं भरावं लागली असती. तर आपण ह्याला आपण खतं वगैरे देणार आहेत, वॉटर सोल्युबल वगैरे. पण मित्रांनो, सेकंड बेडच्या मानाने परत परत एवढं म्हणजे डबल नवीन सेटअप उभं करणं या गोष्टी शेतकऱ्याचा कुठंतरी आज नफा झाला पाहिजे, कुठंतरी त्याला दोन पैसे राहिले पाहिजे. ह्या अनुषंगाने आपण ह्या अशा पद्धतीनं गायडन्स दिलेलं आहे, अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला सुद्धा मित्रांनो मार्गदर्शन हवं असेल, आपलं डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर राहील, त्या नंबरवर तुम्ही मला बिंदास्त कॉन्टॅक्ट करू शकता. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला लाईक करा, शेअर करा व कमेंट करा. ओके, धन्यवाद.